Hello, me doctor Mateen Sayyad, VishwaRaj Hospital इथं कान नाक घसा सर्जन तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. तर आज आपण डिस्कस करणार आहे कानामध्ये खाज येणे, तर त्याचे मुख्य कारण काय आहे. तर हे खाज तुम्हाला जे स्किनचे डिझिजेस असतात त्याच्यामुळे पण येऊ शकतात. मुख्य कारण म्हणजे एक्झिमा. एक्झिमामध्ये काय होतं की वेसिक्युलर रेड इरप्शन्स येतात आणि त्याच्यामुळे तिथं ते पण एक कारण बनू शकतं कानामध्ये खाज येणं. दुसरा मुख्य कारण आहे सोरियासिस, ज्याच्यामध्ये ड्राय स्केल्स होतात and it is also a cause of itching जे कानामध्ये होऊ शकतो. तिसरं कारण म्हणजे सिबोरिक डर्मॅटायटिस. सिबोरिक डर्मॅटायटिसमध्ये कानामध्ये खाज येऊ शकते, ज्याच्यामुळे मानेवरती किंवा डोक्यावरती कोंडा असतो, त्याच्यामुळे पण ते खाज येते. आणि दुसरे कारण जे लोकल आपण कॉजेस म्हणतो की जे फक्त कानामध्ये असतो, तर ते असू शकतो फंगल इन्फेक्शनमुळे. तर पाणी जर आतमध्ये गेलं तर त्याच्यामुळे पण फंगल इन्फेक्शन होऊ शकतो. तर जे पोहणारे लोक असतात, swimmer ears also we can call it, तर त्याच्यामध्ये ते कानामध्ये जे घाण पाणी जातो आणि मॉइश्चर निर्माण होतो, त्याच्यामुळे पण आहे ना आतमध्ये असं वातावरण तयार होतं की ते त्याच्यामध्ये फंगस येतो आणि मग नंतर इचिंग वगैरे सुरू होतं, खाज येते. दुसरं कारण असतं की इचिंग इयर, तर इयर वॅक्स it helps, तर ते मदत करतं आपल्याला वॅक्स की ते आपलं एन्व्हायरमेंट कानातलं जे पडद्याकडे जाणारं जे वाट असते तर त्याच्यावरती ते थोडंसं हे ऑइली अँड सिबॅशियस ग्लँड्स असतात, तर त्याच्यामुळे तिथं ऑइलीनेस निर्माण राहतो अँड it can ते जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात त्यांना ट्रॅप करतात and it prevents from infection. पण कधी कधी लॅक ऑफ वॅक्स, वॅक्स कमी असल्यामुळे पण ना खाज येऊ शकते. दुसरे कारण म्हणजे ॲलर्जी सुद्धा असू शकते. ॲलर्जीमुळे आपल्याला नाकामध्ये, घशामध्ये थोडंसं डिस्कम्फर्ट वाटू शकतो आणि त्याच कारणामुळे आपल्याला आहे ना कानामध्ये पण आहे ना थोडंसं ड्रायनेस म्हणजे जाणवू शकतो, तर त्याच्यामुळे पण इचिंग होऊ शकते. दुसरं कारण म्हणजे जे लोक हिअरिंग एड किंवा ब्लूटूथ इयरफोन वापरणारे असतात, तर त्यांच्यामध्ये पण जे इल फिटिंग हिअरिंग एड्स किंवा जे काय आपण कानासाठी यंत्र वापरतो तर ते इल फिटिंग असेल तर त्याच्यामुळे पण आपल्याला कानामध्ये इचिंग होऊ शकते. आणि बाकीचे जे कारणं असतात तर ते असू शकतात इरिटेशन फ्रॉम केमिकल्स. जर जे आपण केमिकल, जे आपण हेअर प्रोडक्ट्स वगैरे वापरतो किंवा जे कॉस्मेटिक प्रोडक्ट्स वापरतो त्याच्यामुळे पण आपल्याला त्रास होऊन ते इचिंग कानामध्ये होऊ शकते. Sometimes people get tense and anxious, anxiety असते त्यांना. They may pull the ear, they may put something, the finger, they may put the pen, pencil, whatever is at their hand. जे फॉरेन ऑब्जेक्ट जे वापरतात तर त्याच्यामुळे पण तिथं ट्रॉमा होऊ शकतो. ट्रॉमा झाल्यानंतर मग तिथं इन्फेक्शन होऊ शकतो, then that also leads to itching. And ट्रीटमेंट, इचिंगसाठी ट्रीटमेंट काय आहे? तर त्याच्यामध्ये फक्त ड्रायनेसमुळे असेल तर आपण त्याच्यासाठी होममेड रेमेडीज म्हणून ऑलिव्ह ऑइल टाकायला सांगतो किंवा कोकोनट ऑइल टाकायला सांगतो. And sometimes cleaning the ear, जर जे लोक आहेत जे इयरबड्स वापरतात किंवा कॉटन स्वॅब वापरतात ते करण्यासाठी, तर त्या कॉटन स्वॅबमुळे पण आहे ना जे ऑइलीनेस असतो, नॅचरल जे ऑइल असतं कानामध्ये, तर ते निघून जातो आणि त्याच्यामुळे पण इचिंग होऊ शकते. तर जर तुम्ही स्वतःचं कान पूर्ण स्वच्छ ठेवतात तर that is also reason की ते इचिंग होऊ शकतं कानामध्ये. अँड जेव्हा इचिंग 2-3 दिवस असले आणि जाते तर ते काय भिण्याचं कारण नाही आहे, त्याच्यासाठी आपल्याला काही करायची गरज नाही, that may go off. But sometimes ते खाजविणे, ते कान खाजवणे, तर ते जर असलं and if it is accompanied by pain or fever, then you need to talk to your doctor. Only talk to your doctor for the itching in the ear remedies. जर या संदर्भात तुम्हाला कानाच्या कोणत्याही विकारासाठी किंवा कान खाजवणे याच्यासाठी तुम्हाला काही माहिती असेल किंवा काय उत्सुकता असेल जाणून घेण्याची, तर तुम्ही मला VishwaRaj Hospital इथं भेट देऊ शकता पर्सनली. Thank you.